बाबर दूध पिल्याबरोबर कसे टमाटर सारखे गाल झाले. हे बिना नवसाचं आणि बिना पावसाचं होय. औसचन पौर्णिमेच्या मधात याचा जन्म झाला होता. याचा जन्म उकंड्यावर झाला, म्हणून याचं नाव ठेवलं उकंडा. याला एक बहीण सुद्धा आहे, याला एक बहीण सुद्धा आहे. तिचा जन्म भिंगरीच्या झाडाखाली झाला होता, म्हणून तिचं नाव ठेवलं भिंगरी. आताचे नावही असे विचित्रासारखे ठेवते लोक. नाव ठेवते गंगाधर, पण आंघोळ नाही करत महिना महिनाभर. नाव ठेवते गंगाबाई, पण घरात पाहत पाण्याचा. नाव ठेवते शांताबाई, पण भांडाले बसली का दुसरी कुत्रीची साई. नाव ठेवते प्रकाश, नाव ठेवते प्रकाश, पण त्याच्या घरी दिवसा जरी जाण ना बॅटरी घेऊन पाहा लागते, एवढा अंधार आहे, अंधार असते. हा, असंच एका ठिकाणी भारुडाला गेलो मी. थांबा, असंच मी एका ठिकाणी भारुडाला गेलो आणि एका पोराचं नाव होतं सिद्धू. एका पोराचं नाव होतं सिद्धू. त्याचा बाप होता जरासा अडाणी. त्याचा बाप होता जरासा अडाणी. दररोजची पोराले काय म्हणे, सिद्धू सिद्धू सिद्धू. पोरग म्हणे पाणीच नाही तर काय न धू. पोरग म्हणे पाणीच नाही तो काय न धू. काय विचित्रासारखे नाव हो. हा, असंच एका पोरीचं नाव होतं फजिती. आणि फजितीची फजिती घेऊन गेली पंढरपुरात. पंढरपुरात काही साधी गर्दी असते का हो? त्या गर्दीत फजिती गेली एकीकडे, फजितीची माई एकीकडे, आणि तेवढ्यात आला पक्का मुसळधार पाऊस आणि सगळे लोक इकडे तिकडे दडले मग. आणि फजितीची माई इथून तिथून जरा मारायचं काय म्हणे, माई फजिती कोण पाहिली का, माई फजिती कोण पाहिली का? लोक म्हणजे आमची सामान्य फजिती सवरत नाही, तिची कवा फजिती पाहावं म्हणे. काय विचित्रासारखे नाव. असंच एका मुलीचं नाव होतं पप्पी. असंच एका मुलीचं नाव होतं पप्पी. पप्पीच्या दोन चार लेकराला घेऊन माहेरला जायला निघाली. आणि माहेरला जायला निघत असताना तेवढ्याच बस आली. पप्पीच्या दोन चार लेकराला घेऊन बसमध्ये बसली. पण बसमध्ये बसल्यानंतर पप्पी नावाच्या मुलीला तहान लागली, पण पप्पी नावाची मुलगी बसच्या खाली उतरली आणि तेवढ्यात बस चालू झाली. मग कंडक्टर साहेबाला पप्पीच्या काय म्हणे, हो कंडक्टर साहेब, अहो कंडक्टर साहेब, आणि माई पप्पी घ्या मग बस चालू करा. अहो कंडक्टर साहेब, अहो कंडक्टर साहेब, आणि माई पप्पी घ्या मग बस चालू करा. कंडक्टर विचारात पडला ना, कंडक्टर विचारात पडला, इथे एवढे लोक बसून आहे म्हणे, आणि बाई म्हणते का आंधी माई पप्पी घ्या मग बस चालू करा. बाई सायको असन का म्हणे, बाई पागल असन का, बाई वेडी गिडी असन का म्हणे. हा शब्द त्या बाईला ऐकायला लागला. बाई त्या सीटवर उभी झाली. बाई सायको नाही, बाई पागल नाही, बाई वेडी नाही म्हणे, माझ्या मुलीचं नाव पप्पी आहे, त्या पप्पीला अगोदर बसमध्ये घ्या, नंतर काय चालू करा, बस चालू करा. म्हणून झाले. कशामुळे झालं? विचित्रासारखं नाव ठेवल्यामुळे. म्हणून विचित्रासारखं नाव ठेवू नका आणि आपल्या जीवाची फजिती करून घेऊ नका. म्हणून माझ्या नाथराया दुसऱ्या चरणात सांगतात, बुरगुंडा झाला विठ्ठला.